प्रथम नागरिक आणि या गावच्या असणाऱ्या सरपंच नीलमताई पवार, त्यांच्याच बरोबर असणारे उपसरपंच, ज्यांनी या ठिकाणी प्रस्तावित केले असे असणारे सर्वच वक्तेगण, माझ्याबरोबर आलेले असणारे प्राध्यापक सोमनाथजी साळुंके, त्याच्याच बरोबर अविनाशजी भोसेकर की जे सगळी यात्रा या ठिकाणी पाहतात आहे. मी सगळ्यांचीच नावं या ठिकाणी घेत नाही, पण प्रास्ताविकपणे डॉक्टर विल्सन पवार की ज्यांनी प्रास्ताविक केलं आणि प्राध्यापक arjun karpe युवा नेते, उरलेले सगळे कार्यकर्ते, बाबासाहेबांच्या असणाऱ्या पुतळ्याचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
गावामध्ये आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणाऱ्या महामानवाचे नातू या गावामध्ये येत आहेत. त्यांच्या हस्ते अर्धपुतळ्याचं पूजन होतंय, त्यांना अभिवादन होतंय. या रांजणी गावचं आम्ही भाग्य समजतो, आमच्या तालुक्याचं भाग्य समजतो. या विचारपीठावरील सर्वच मान्यवर आणि आदरणीय साहेब आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आज या रांजणी गावामध्ये, या रांजणी गावाला एक इतिहास आहे, देशसेवेचा इतिहास आहे. दुसरं महायुद्ध असेल, 61ची लढाई असेल, 65ची लढाई असेल, या सर्व लढाईमध्ये या रांजणी गावातील सैनिकांनी आपलं कर्तव्य बजावलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये रांजणी गाव हे सैनिकांचं गाव म्हणून ओळखलं जातं. आणि देश सेवा करत असताना या रांजणीतील सैनिक सीमेवर लढत असतात. त्याच पद्धतीनं देशाच्या स्वातंत्र्यानंतर बाबासाहेबांनी या देशाला एक संविधान दिलं आणि या संविधानावर हा देश चालतो. हे संविधान बळकट करण्यासाठी आज साहेबांची यात्रा चालू आहे. या संविधानाचे बाजू बळकट करण्यासाठी साहेब अहोरात्र कष्ट घेत आहेत. म्हणून आपण या सर्वांनी साहेबांना मोठी ताकद देणं गरजेचं आहे. साहेब, मी तुम्हाला या ठिकाणी एक या राज्यातील चाललेली दोन्ही, मग आघाडी सरकार असेल किंवा महायुतीचं सरकार असेल, या दोन्ही सरकारने काही गफलत केलेत, काही अडचणी निर्माण केलेत, तुमच्या निदर्शनास आणू इच्छितो. आणि त्या तुमच्या निदर्शनास आल्यानंतर या राज्यामध्ये या दोन्ही सरकारची जी हे चालू आहे, भ्रष्टाचारी यंत्रणा चालू आहे, कशी तुम्ही त्यांना टोचणी देताय, हे तुमचा उपाय तुम्ही त्याच्यावरती शोधावा. नुकतीच या महायुतीच्या सरकारनं सामाजिक विशेष न्याय विभागाचा जो निधी असतो तो इतरत्र वळवण्याचा प्रयत्न केलेला आहे, किंवा तो वळवलेला आहे. याच्या आधीच्याही सरकारने तो निधी, हजारो कोटीचा निधी धनंजय मुंडे ज्यावेळी सामाजिक न्यायमंत्री होते त्यांनी तो वळवला होता. हे तुम्हाला मुद्दाम आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो तर ऑगस्ट 21 मध्ये तत्कालीन राज्य सरकारने एक कायदा पारित करण्याचं घोषित केलं होतं, बजेट अंमलबजावणी कायदा. त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की जो अनुसूचित जाती जमातीचा जो निधी आहे तो इतरत्र वळवू नये. हा कायदा ठोसपणे अंमलबजावणी त्याची करण्यात यावी, यासाठी तुम्ही एक मोठा या राज्यामध्ये या सरकारला टोचणी द्यावी, आमच्यासारख्या तरुणांना लढा उभा करण्याची ताकद द्यावी. जे तुमच्या कानावरती माझे मित्र आहेत डॉक्टर ॲडव्होकेट उके सर आणि वैभव, ॲडव्होकेट वैभव गीते, तुम्हाला त्यांनी कानावर घातलं तसं मला वैभव त्यांनी सांगितलं, साहेब आम्ही एक शिष्टमंडळ तुम्हाला येत्या 10 दिवसामध्ये भेटतोय तिकडं या प्रश्नावरती, कारण हा सामाजिक प्रश्न आजपर्यंत उपेक्षित, वंचित, गोरगरिबांना जेवण घालण्यासाठी, त्यांचं पोट भरण्यासाठी हे सरकार अन्न शिजवत आहे, त्यांना पंक्तीला बसवत आहे आणि परत ज्या वेळेला अन्न तयार होतं, जेवण तयार होतं, त्यावेळी ती जेवणाची पातेली इतरत्र कुठेतरी उचलून ठेवली जातात आणि हा उपेक्षा मग तसाच उपाशी राहतो. सामाजिक बाबतीत तुम्ही उपेक्षित ठेवण्याचा प्रयत्न करता, राजकीय बाबतीत उपेक्षित ठेवण्याचा प्रयत्न करता. म्हणून बाळासाहेबांनी आपल्या या राज्याला तिसरा पर्याय म्हणून वंचित आघाडीचा पर्याय दिलेला आहे. साहेब, आज प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी लढाई आज या देशामध्ये किंबहुना राज्यामध्ये सुरू आहे. दोन्हीकडचे पक्ष असतील, वारसा हक्काची लढाई लढत आहेत, आपल्या गादीवर आपलाच वारसा बसला पाहिजे म्हणून लढत आहेत. या वारसा हक्काला कुठेतरी छेद देण्यासाठी तुम्ही वंचित आघाडी हा पर्याय बहुजन समाजाला दिलेला आहे आणि तीच ताकद आमच्या पाठीमागे तुम्ही उभं करावी. या राज्यामध्ये तुमचे राजकीय बाहू बळकट करण्यासाठी आम्ही तरुणांची फौज उभा करू, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. जय भीम, जय शिवराय.